खेड तालुक्यातील मिरले ताबड गावातील झोलाईदेवी मंदिर परिसरात उपोषणाला बसलेल्या सामाजिक कार्यकर्त्या वैभवी पाटणे यांना पोलिसांनी अकरा दिवसानंतर जबरदस्तीने रुग्णालयात दाखल केल्याचा आरोप केला. मात्र बुधवारी दुपारी रुग्णालय प्रशासनाने त्यांची तब्येत ठणठणीत असल्याचं सांगत डिस्चार्ज दिलाय. पोलिसांनी आपल्याला रुग्णालयातच सोडल्याचं वैभवी पाटणे यांनी सांगत तहसीलदारांनी बांधकामाची कोणतीही परवानगी न देता त्या ठिकाणी पुन्हा बांधकाम सुरू झाल्याचं स्पष्ट केलं. तसेच या संदर्भात तलाठ्यांना वैभवी पाटणे यांनी संपर्क केला असता तलाठ्यांनी मंदिराकडे फिरकू नकात अशा सूचना तहसीलदारांनी दिल्याचं सांगितलं. या संभाषणाची ऑडिओ क्लिप देखील तयार झाली आहे. पाहूया नेमकं काय म्हणाले आहेत तलाठी आणि काय म्हणणं आहे वैभवी पाटणे यांचं.
हॅलो, बोला.
तलाठी, मला तिथून काल त्याने उचलून मा मग का परमिशन नसताना हे काय उथलपुथल करायला सुरुवात केले?
हां, बोला. हॅलो. काय?
उथलपुथल करायला काय सुरुवात केले?
कुठली?
मंदिराची.
मला नाही माहिती, मी नाही गेलो तिकडे.
तुम्ही गेलात मला समजलं.
नाही, मी मंदिराच्या फक्त गेटपर्यंत गेलो, विचारलं काय झालं, कारण ह्याचं लोकांना विचारणं बरं आहे ना.
मग तहसीलदारांना माहिती आहे, मग तुम्ही तहसीलदारांना का नाही सांगितलं
काय?
की बाबा यांनी तोडफोड करायला सुरुवात केली म्हणून?
तुम्ही सांगा, मला सांगितलेलं आहे की तिकडे जायचंच नाही आहे मंदिराकडे
कोणी कोणी सांगितलं
तहसीलदारांनी.
का?
नाही, ते आमचा विषयच नाही ना तो.
कधीच सांगितलंय?
हॅलो,
कधीच सांग
तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही तहसीलदारांना फोन लावा प्लीज.
बरं, ठीक आहे.
मला तुमच्याशी बोलण्यात आता काही म्हणजे स्वारस्य नाही. ओके, ठीक.
मी वैभवी पाटणे. माझं आज अकरावा दिवसाचं उपोषण चालूच आहे. काल पोलिसांनी मला मेडिकल चेकअपसाठी कळंबणी जोर जबरदस्तीने सांगितल्याप्रमाणे जोर जबरदस्तीने कळंबणी पी एच सीला घेऊन आलेले आहेत. तर त्या म माझे चेकअप झालं, उपचार कुठलेही घे केलेले नाहीत माझ्यावर. मी तेव्हाही ओके होते, तेव्हाही ठीक होते, आजही ठीक आहे. तर डॉक्टरांनी आज दुपारी मी ठीक आहे असा रिपोर्ट दिला म्हणून डिस्चार्ज दिला. तर माझ्याबरोबर सिक्युरिटी ज्या काय होत्या कॉन्स्टेबल चंदूरकर मॅडम, तर त्यांनी मग त्यांचा रिपोर्ट पोलीस स्टेशनला कळवला की त्यांना डिस्चार्ज दिलेला आहे. सर आता काय करू? पी I Bhoir साहेबांना सांगितलं तर ते म्हणाले की तुम्ही निघून या, त्यांना तिथंच राहू देत, उपोषण संपलेलं आहे. तर आता हे कोण सांगणार आहे की बाबा माझं उपोषण सं संपलेलं आहे? माझं उपोषण तेव्हाही चालू होतं, आजही चालू आहे. माझ्यावर कोणतेही उपचार झालेले नाही आहेत. तर मला न्याय मिळणार आहे की नाही? हां, आणि कोण देणार मला न्याय? हां, त्याच्यामुळे आज जे काय चाललेलं आहे, मी प्रशासनाकडे न्याय मागत होते. आज अकरावा दिवस, तर हा न्याय माझा हा लढा तहसीलदार साहेबांकडे होता. हां, तर मला काहीच कळ कळत नाही आहे की नेमकं काय झालं आहे. मी तहसीलदार साहेबांना स्वतःही बोलले, तर आज मंदिराचं सुद्धा व म विना परवानगीशिवाय म मोडतोड चालू झालेली आहे. मंदिर त्यांनी मोडलेलं आहे. हां, हे तहसीलदार साहेबांना सांगूनसुद्धा तहसीलदार साहेबांनी काही दखल घेतलेली नाही. उलट तलाट्यांना त्यांनी सांगितलं की तुम्ही वरती मंदिराकडे जायचं नाही, भटकायचं नाही, असं त तलाट्यांनी स्वतः सांगितलं. मी ह्यासाठी पण फोन केला त्यांना, त्यांनी काय माझे फोन उचललेले नाहीत. त्याच्या मी केला फोन, ते रेकॉर्डिंग आहे.
आता हे तलाट्यांना सांगितलं, तुम्हाला कोणी सांगितलं? तलाट तुम्ही तुम्ही तलाट्यांना फोन केला होता.
हां, रेकॉर्डिंग आहे. हो, मी केलेला, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे त्याचं.
आता याच्या पुढे तुमची भूमिका काय असणार आहे?
ह्याच्यापुढे माझी भूमिका, मी न्यायालयात न्याय मागणार आणि त्याची पार्टी बनवणार तहसीलदारांना, हां, की बाबा मला न्याय का नाही मिळाला, हां, आणि बारा जणांवर गुन्हा, फौजदारी गुन्हा का नाही दाखल झाला? मी काय मागितलं होतं, हां, की लिगली परमिशन घेऊन मंदिराचा जीर्णोद्धार करणं. मी मंदिराला विरोध तेव्हाही कधी केला नव्हता. मंदिर हे व्हायला पाहिजे, पण लिगली परमिशन घेऊन. हां, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये मोठी हस्ती जगन्नाथ मोरे हे अडकलेली आहेत. ह्यांना वाचवण्यासाठी निव्वळ या प्रशासनाने माझं गच्चीकरण केलेलं आहे, माझ्यावर अन्याय केलेला आहे.